Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमदार डॉक्टर VISHWAJEET KADAM यांची टेंभू योजनेस भेट, वितरण व्यवस्थेबाबत अधिकाऱ्यांना सूचना. खंबाळे औंध तालुका कडेगाव या ठिकाणी कृष्णा नदीतून बंदिस्त पाईपमधून खंबाळे औंध येथे बोगद्यातून पाणी शिवाजीनगर साठवण तलाव येथे सोडले जाते. या टेंभू योजनेस आज आमदार डॉक्टर VISHWAJEET KADAM यांनी भेट देऊन या योजनेची पाहणी केली. यावेळी पाहणी करून त्यांनी पाण्याची वितरण व्यवस्था सुरळीत चालू राहण्यासाठी टेंभू योजनेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. कृष्णा नदी ही महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील एक महत्त्वाची नदी आहे. या नदीने अनेकांच्या जीवनात सुखाचे दिवस आणले आहेत. कृष्णाकाठी ऊसाची शेती होत असल्यामुळे कृष्णाकाठ संपन्न झाला. तसेच या कृष्णामाईने सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी भागालाही साथ दिली आहे. कृष्णेचे पाणी दुष्काळी भागातील भाग्य बदलत आहे आणि याचे श्रेय टेंभू योजनेलाही जाते. आज आमदार डॉक्टर VISHWAJEET KADAM यांनी टेंभू योजनेस भेट दिली. पलूस कडेगाव मतदारसंघातील खंबाळे औंध तालुका कडेगाव या ठिकाणी कृष्णा नदीतून बंदिस्त पाईपमधून खंबाळे औंध येथे बोगद्यातून पाणी शिवाजीनगर साठवण तलाव येथे सोडले जाते. आज त्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन सदर योजनेची पाहणी केली. या प्रकल्पाअंतर्गत जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे बहात्तर हेक्टर शेतजमिनीला लाभ मिळत आहे. या योजनेतून सांगली जिल्ह्यातील एकोणसाठ हजार आठशे बहात्तर हेक्टर जमिनीत लाभ मिळाला आहे. सर्वाधिक लाभक्षेत्र सांगली जिल्ह्यात आहे. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील पस्तीस गावातील नऊ हजार तीनशे पंचवीस हेक्टर, खानापूर तालुक्यातील पंचेचाळीस गावातील अठरा हजार एकशे पंच्याहत्तर हेक्टर, तासगाव तालुक्यातील सव्वीस गावातील सात हजार सातशे हेक्टर, आटपाडी तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावातील सोळा हजार हेक्टर एवढे क्षेत्र ओलिताखाली आले आहे. स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी दुष्काळी तालुक्यातील सिंचन व्यवस्था व्हावी या हेतूने आटोकाट प्रयत्न करून टेंभू योजना कार्यान्वित करण्यासाठी मोलाचे योगदान दिले. या ठिकाणी आमदार कदम यांनी पाहणी करून पाण्याची वितरण व्यवस्था सुरळीत चालू राहण्यासाठी टेंभू योजनेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.